नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. हे बघा, दुकानामध्ये खूप गर्दी आहे. आता लग्नाच्या सीझनमध्ये तर एवढी गर्दी आहे आणि त्याच्यात आहे ना माझे 15 दिवस गॅप गेला आहे, मी ब्लाऊजच शिवले नाही. तर माझे 15 दिवसात आहे ना बरेचसे ब्लाऊज बाहेर दिले होते. मी तुम्हाला दाखवलं होतं की एक मुलगी ब्लाऊज शिवते, खूप छान शिवते. तर तिने 15 दिवसात माझ्याकडचे 50 ब्लाऊज शिवले. इतके छान आणि इतके सुंदर. कोणत्याही नवरीचे ब्लाऊज जरी दिले ना तर तिला सांगावंच लागत नव्हतं का असे शिव का तसे शिव. खूप छान परफेक्ट ब्लाऊज शिवत होती. आणि मी आत्ता 2-3 दिवसापासूनच दुकानात काम करायला सुरुवात केली आहे, कारण आता बरेचसे दिवस झाले खूप गॅप गेला आहे ना. आणि कस्टमर पण भरपूर विचारता येत, ताई तुम्ही का नाही शिवत, खूप गर्दी झाली आहे. मग मी सुरुवात केली आता एका नवरीच्या ब्लाऊजची. 15 तारखेचे 10 तारीख आणि 15 तारीख आणि 17 तारीख 3 नवरींचे ब्लाऊज मला लगेच अर्जंट शिवायचे आहे. तर त्याच्यातमध्ये ना क्लासला पण बऱ्याचशा मुली विचारत होत्या, खूप बऱ्याच एक महिन्यापासून फोन येत होते का ताई आम्हाला क्लासला यायचं आहे. तर मी बऱ्याच दिवसापासून त्यांना सांगत होते का थांबून घ्या, थोडं थांबून घ्या. तर ज्यावेळेस मग आता मी दुकानात आली ना तेव्हापासूनच क्लास पण चालू केले आणि 1 तारखेपासून क्लास जॉईन केले. तर क्लासला पण हे बघा आता 2च दिवस झाले त्यांचे, 2 दिवस पॅटर्न काढलं त्यांनी, पूर्ण 28 ते 42 छातीपर्यंतचं पूर्ण पॅटर्न काढून आणि कटोरी वाढवून आणि झालं आहे त्यांचं. आणि आता ते ब्लाऊज साधं ब्लाऊज कटिंग करताय. इतके सुंदर एक पहिलं ब्लाऊज शिवलं या दीदीने, खूप छान बसलं आहे ब्लाऊज. आणि पहिले ब्लाऊज तिला मी म्हटलं तुझ्या स्वतःच्याच मापावर शिव, तुला म्हणजे कसं आपण जर स्वतःच्या मापावर जर ब्लाऊज जर शिवलं ना तर आपल्यांना पण त्यातील काही चुका कळतात आणि कसं बसतं ते त्यांना पण कळतं. त्यामुळे मग ते स्वतःच्याच अंगावर जर शिवलं ना ब्लाऊज तर ते लवकर समजतं. आणि हे बघा ही पण आहे ना, हिने पण एक अस्तरचं ब्लाऊजला सुरुवात केली. आता पहिले ब्लाऊज शिवताना आहे ना मी काय करते, अस्तरचं फक्त अस्तरचं ब्लाऊज शिवायला सांगते, बिना म्हणजे त्याला काहीच नाही, म्हणजे कारण कसं त्या साधं पीस आहे ना त्याचे खूप धागे दोरे निघतात आणि जे अस्तर टाकून नुसतं आपण ब्लाऊज शिवतो ना त्याचे धागे वगैरे निघत नाही.
त्यांच्याकडे द्या. द्या कोणता एक दोरा बनवून, कुठला दोरा असेल.
आणि नवीन शिवणाऱ्या मुलींचं कसं असतं, थोडंफार चुका होतात, उसवावं लागतं, इकडे तिकडे करावं लागतं. मग जे पीस असतात ना असे सटकाळे त्याचे खूप धागे दोरे निघतात आणि ब्लाऊज पण चांगलं येत नाही आणि त्यांना पण कंटाळा येतो शिवायचा. म्हणून फक्त अस्तरवर जर ब्लाऊज शिवला ना तर खूप छान फिनिशिंग येते. तर हे बघा मी आता हे प्रिन्स कटचं ब्लाऊज कटिंग करते नवरीचे, जवळजवळ 6 ब्लाऊज आहे नवरीचे. तर हे सर्व नवरीचे ब्लाऊज शिवून झाले की मग मला ह्या 10 तारखेच्या नवरीचे आणि त्यानंतर मला 15 तारखेच्या नवरीचे शिवायचे. आणि क्लास पण आता चालूच केले. ज्यांना कोणाला आजूबाजूला जवळपास असतील ना त्यांना क्लास करायचे असतील तर नक्की या. आणि असं नाही की मी क्लासच्या मुलींना वेगळं शिकवते आणि माझं पॅटर्न वेगळं, एकच आहे. मी जे शिवते, मी जे करते, ज्या मला परफेक्ट माहिती आहे, छोट्या मोठ्या ज्या काही गोष्टींची माहिती आहे ना त्या सर्व मी क्लासच्या मुलींना सर्व सांगते आणि त्यांना पण खूप आवडतं की आपण पण जसे माझे ब्लाऊज आहे तसेच त्यांचे पण येतात. आणि कुठलीही छोटी मोठी जरी चूक राहिली तर कुठलीच त्यांच्यापासून लपवून ठेवायची नाही, कारण की कसं आपल्यानंतर पण कोणीतरी असे चांगले blouse शिवले पाहिजे, कोणीतरी तयार झालं पाहिजे. आणि क्लासला कसं कोणी पण असं एकदाच खूप आशाने आणि असं खूप पैसे पण देतात, मग आपण कसं त्यांना असं आलं नाही पाहिजे असं नाही, परफेक्ट झालीच पाहिजे ही मुलगी, हाच हेतू असतो. आणि आत्तापर्यंत जेवढ्या मुलींनी क्लास केले ना तेवढ्या पण मुली इतक्या परफेक्ट झाल्या आहे ना, खूप छान blouse शिवायला लागल्या आहे त्या. आणि कोणतीच अशी मुलगी म्हणत नाही की मला blouse जमत नाही, इतके छान आणि परफेक्ट blouse शिवता. आणि आपल्यांना पण असं जरा मस्त वाटतं की मुलींना पण असे मस्त blouse शिवता यायला लागले. आणि डिझाईन वगैरे तर त्या माझं बघून बघून असं नाही की मुलींच्या समोर आपण डिझाईन नाही बनवायच्या का मुलींच्या समोर आपण काही नाही करायचं, दुसरं जे आपल्यांना महत्त्वाचं काही करायचं ते करायचं नाही. तर मी ते सर्व जे काही आहे ते मुलींना मी नवीन काही जर करायला घेतलं ना तर मुलींना लगेच सांगते की तुम्हाला हे blouse शिवायचं असेल तर इकडं बघून घ्या, तर सगळ्या त्या बघून घेतात आणि तसं तसं त्या शिवायचा प्रयत्न करतात. त्यामुळे blouse एकदम सुंदर आणि एकदम छान बसतं. आजकाल आहे ना शिलाई पण खूप महाग झाली आहे. तर आपल्याकडचे आहे ना ब्लाऊजचे रेट सांगते मी तुम्हाला. असे भरपूर प्रकारचे blouse आहे, कोणत्या ब्लाऊजची मी किती शिलाई घेते आणि काय रेटने घेते ते पण दाखवते मी तुम्हाला. आणि जास्त आपण जी मेहनत करतो ना तेवढ्याच त्याबरोबरीने जर शिलाई घेतली तर आपल्यांना जरा परवडतं. आणि खूप मेहनती काम आहे ब्लाऊजचं, खूप बारीक बारीक पार्ट जॉईन करावे लागतात ना, मग त्याप्रमाणे जर आपण शिलाई घेतली तर आपल्यांना परवडतं आणि समोरच्याला पण परवडतं. हे बघा मी आता हे इथं आहे ना ब्लाऊजची शिलाई सांगते मी किती घेतली आहे. ही कटोरी blouse आहे, याला पाठीमागून नॉड आणि लेस टाकली आहे. या ब्लाऊजची शिलाई आहे 200 रुपये. नॉड लेस नसली की 170 रुपये शिलाई आहे. हे पण लग्नाचंच blouse आहे, सिम्पल आहे. ही जी बॅकला डिझाईन होती ना मी ही बॅकलाच टाकली आहे आणि फ्रंटला काहीच नाही टाकलंय आणि फक्त नॉड टाकली आहे. याची पण 220 रुपये, कारण की हे प्रिन्स कट blouse आहे. आणि हे तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, हे बाही बनवलेली आहे, खूप ट्रेंडिंग बाही चालू आहे ही. आणि याला बॅकला असा गळा टाकला आहे आणि इथं हुक टाकले आहे आणि फ्रंटला पूर्ण पॅक आहे. तर याची शिलाई आहे 400 रुपये.
तर हे बघा, हे एका नवरीचं blouse आहे. याला पूर्ण ही डिझाईन बनवलेली आहे मी. पूर्ण ही मणी टाकून आणि मण्यानी पूर्ण अटॅच केलं आहे. हा पॅच पण टाकला इथं. याची पण शिलाई 430 रुपये. प्रिन्स कट blouse आहे. blouse आहे, बरंचसं मोठं माप आहे. इथं त्यांना बाहीला पॅच टाकायचा होता, बाहीला पॅच टाकला आणि प्रिन्स कटच टाकला आहे ते दोन्ही साईडला. आणि बॅकला त्यांना असा गळा पाहिजे होता, तर हा गळा टाकला आहे मस्त, खूप छान दिसतंय. त्याला लेस मॅचिंग टाकल्यामुळं छान दिसतंय ते. असं घातल्यावर खूप छान असं फिनिशिंग येईल त्याला. दोरी blouse आहे, हे पण लग्नाचंच blouse आहे. आणि याला पण ही अशी ब्रॉड ही बनवली मी, डिझाईन बनवलेली मी. आणि इथं हे बटन टाकलेलं आहे, याची पण आहे ना, इथं बटन टाकले, बाईला पूर्ण पॅच टाकले हे आणि बॅकला पूर्ण डिझाईन केलेली आहे. याची शिलाई आहे 450 रुपये. आणि हे एकदम सिंपल blouse आहे, नवरीचं हळदीचं blouse आहे. ते काही जास्त डिझाईन नाही टाकलेली, पण प्रिन्स कट आणि बॅकला ही फक्त नॉर्मल डिझाईन लेस टाकलेली आहे मी. खूप छान वाटतं हे मस्त. याची शिलाई आहे 250 रुपये. हे बाहीला पण मी इथं ही लेस टाकली आहे ना, त्याच्यामुळे अजून. बघा, हे एक blouse आहे, हे पण प्रिन्स कटच आहे. अजून याला हुक लावायचे आहे आणि बॅकला हे असं बनवलेले आहे मी त्रिकोण आणि त्याला पूर्ण मणी अटॅच केले आहे. आणि बाहीला पण ही डिझाईन टाकली आहे, त्याला पण इथं पूर्ण पाकळ्या बनवून आणि त्याला मणी टाकले. खूप सुंदर वाटतंय, तर कॉम्बिनेशन आहे ना, खूप छान दिसतंय. आज गुरुवार होता ना, तर गुरुवारच्या दिवशी हे बघा आमच्या इथं आहे ना हे गुल्फीवाले येतात. मग आम्ही सगळ्यांनी क्लासच्या मुलींनी आम्ही सगळ्यांनी गुल्फ्या आणल्या आहे. हे बघा ती दाखवती गुल्फ्या. आणि इथं मस्त असं गार पाणी, थंड पाणी राहतं. थंड पाणी आम्ही सगळेजण मस्त इतकं भारी वाटतं माठातलं पाणी प्यायला. आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी गुल्फ्या खाल्ल्या. आणि मला असं सांगायचं आहे की आपल्या प्रत्येक लेडीजनी जर स्वतःचं blouse जर स्वतः शिवलं ना, मी पण आता प्रत्येक मापाचं पॅटर्न टाकते. मी 28पासून तर 42 मापापर्यंतचे पूर्ण पॅटर्न टाकते, कटोरी वाढवून पण दाखवते. त्यानुसार जर तुम्ही जर ते पॅटर्न जर व्हिडिओ बघून जर ते पॅटर्न जर काढलं आणि स्वतःचं blouse जर स्वतः शिवलं ना, तर इतकं छान आणि परफेक्ट बसतं. फक्त तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला म्हणजे स्वतःचं blouse जर शिवायचं आहे तर तुम्हाला त्यावेळेस तुम्हाला जर कळालं नाही तर आपण कोणतं पॅटर्न टाकायचं.
बघा, यांना क्लासला येऊन फक्त 4 दिवस झाले, तर 2 दिवस यांनी पॅटर्न काढले, पूर्ण पॅटर्न कटिंग झाली त्यांची. आणि तिसऱ्या दिवशी एक साधं अस्तरचं साधं blouse शिवलंय फक्त बिना अस्तरचं. आणि चौथ्या दिवशी हे बघा.
हे बघा मस्त चौथाच दिवस आहे तिचा आणि इतकं सुंदर blouse शिवलंय मस्त, किती छान फिनिशिंग आली आहे. तिने तिच्या कोणाचं शिवलंय ग? सासूबाईंचं blouse शिवलंय ते, ती त्यांच्या मापावर घेतलंय, खूप छान आलंय.
तर तुम्हाला जर स्वतःचं blouse शिवायचं असेल ना, तर तुम्ही मला फक्त, तुम्हाला जर पॅटर्न नाही समजलं का आपल्या मापाला कोणतं पॅटर्न टाकायचं आहे, तर तुम्ही फक्त मला कमेंटमध्ये कमरघेर किती घे, कमरघेर स्वतःचं मोजून टाका आणि मी त्यानुसार तुम्हाला नक्की सांगेल की तुम्ही कोणतं पॅटर्न टाका. आणि इतकं परफेक्ट blouse बसेल ना, तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा, एकदा आपलं पॅटर्न बघा सगळ्याचं. आणि प्रत्येक मापाचं blouse मी स्टिच करून दाखवणार आहे. थोडा वेळ कमी पडतोय आपल्याकडे, तर तुम्ही नक्की प्रत्येकीने स्वतःचं blouse स्वतः ट्राय करा, पॅटर्न बघा आणि नक्की शिवून बघा. ब्लाऊजला कुठंच काही प्रॉब्लेम पण येत नाही आणि काहीच नाही. आणि फक्त कमरघेर मोजून टाका का माझं हे कमरघेर 27, 28, 29 कुठंही कमर किती मापाचं कमरघेर बसलं तरी मला फक्त कमेंटमध्ये सांगा का माझं एवढं कमरघेर बसतंय, तर मी त्यानुसार तुम्हाला सांगेल का किती मापाचं तुम्ही पॅटर्न टाकलं पाहिजे. तर बाकी ब्लाऊजचा व्हिडिओ पण दाखवेल मी आणि आधीचा पण एक दोन व्हिडिओ टाकला आहे मी blouse शिवण्याचा, तर त्यानुसार तुम्ही एक एक पार्ट शिवू शकता. एकदम छान आणि परफेक्ट blouse बसतं. आणि हे बघा, आज गुरुवारची गर्दी असल्यामुळे ना दुकानात पण खूप खूप गर्दी असते आणि बरेचसे गुरुवारच्याच दिवशी अशा इतर बाहेरगावच्या ज्या खेड्यावरच्या ताई असतात ना, त्या इथं गुरुवारच्या बाजारच्याच दिवशी येतात, कारण इतर दिवशी त्यांना कसं वेळ नसतो आणि ते कसं प्रत्येकजण बाजारच्याच निमित्ताने असं गावात येणं होतं.
कटोरी.
ब्लाऊजचं पॅटर्न झालं की मी प्रिन्स कटचं पण पॅटर्न दाखवणार आहे, 28पासून 42पर्यंतचं पूर्ण कटोरी वाढवून पण दाखवणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.